ती कविता मी एका प्रेक्षकामुळे लिहिली हल्ली प्रेक्षक प्रतिक्रिया देताना अशी काहीतरी भन्नाट देतात की तुम्हाला ते काहीतरी लिहायला भागच पाडतात <laughs> बरं ती कॉम्प्लिमेंट आहे का ते काय काहीच कळत नाही मला बिंदास म्हणतात तुमची आईची कविता नसते ना <laughs> तर हे कळायला पाच दहा मिनिटं जातात की तुमची आईवरची कविता चांगली आहे ते आधी वाटतं की अरे हे काहीतरी वेगळंच बोलतायत तर अशाच एका प्रेक्षकामुळे मी ही कविता लिहिली अगदी ताजी आहे पहिल्यांदा सादर करतोय चुकली तर मागासवी पण आवडते का सांगा परवा एक जण भेटले म्हणले हे काय बरोबर नाही परवा एकज पागल्या दिस होते परवा एकजे <laughs> परवा एकजण भेटले म्हणले हे काय बरोबर नाही हल्ली कविता इंस्टाग्रामला टाकली नाही काय सुचत नाही काय <laughs> पेटून उठल्यासारखा मी एका जागी बसलो पेटून उठल्यासारखा मी एका जागी बसलो कागद पेन घेऊन एकदम साहित्यिकाच्या भूमिकेत घुसलो एकही शब्द मदतीला माझ्या धावून नाही आला एकही शब्द मदतीला माझ्या धावून नाही आला कशावर लिहावी कविता या विचारात बराच वेळ गेला राग काढत बायकोला म्हणलं जरा बायकोसारखी वाघ राग काढत गाड़, कुठे काढणार राग राग काढत बायकोला म्हणलं जरा बायको सारखी वाघ नवरा केव्हा लिहायला बसलाय पानांचे किती बोळे झालेत पहा ती म्हणली फाडून फेकलेल्या पानांचे किती बोळे झालेत पहा आणि कवितेच्या नावाखाली तेरा कप झालाय सकाळपासून चहा बायकोचा हा बाण माझ्या काळजामध्ये हा ताजा ताजा कवितेसाठी विषय मला सुचला हा म्हणलं आता काय लिहितो ते फक्त तुम्ही पहा कवितेचा विषय आहे सगळ्यांच्या आवडीचा बघा चढायचा असेल पर्वत तर माणूस कमरेतून वाकावा लागतो चहावरती कविता चढायचा असेल पर्वत तर माणूस कमरेतून वाकावा लागतो आणि हवा असेल चहा तर आधी तो आपल्याला वाकावा लागतो चहा चहा पिणाऱ्यांपेक्षा हल्ली विकणारेच वाढलेत चहा पिणाऱ्यांपेक्षा हल्ली विकणारेच वाढलेत उद्योग नसल्यासारखे त्या चहाचे शेकडो प्रकार काढले आल्याचा गुळाचा साखरेचा गवताचा पंढरपूरचा येवल्याचा टपरीचा चुलीवर जाऊ बासुंदी दीपदीप इराणी मट्टा काळा कम दूध जादा पाणी बरं क्रिकेट या खेळाशी सुद्धा चहाचा संबंध दिसतो तिथेही कॉफी नाही बरं तर टी टाइम असतो राजकारणातही चहा करतो मनोमिलनाचं काम जे प्यायला विरोधकही येतात ती असतं चहा पान बरं चहा पिणाऱ्यांची लागे तंद्री तो पावे अंतर्धान चहा पिणाऱ्याची लागे तंद्री तो पावे अंतर्धान आणि मन लावून चहा विकणारा होतो पंतप्रधान <laughs> आता इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं जवळच्या जवळ घ्यावं आणि चहाच प्यायला बसावं <laughs> इतक्या भारी पेयाला हलक्यात कसं घ्यावं जवळच्या जवळ घ्यावं आणि चहाच प्यायला बसावं नाही नाही म्हणतं मला चहावर कविता सुचली हो तिकडून चहा कप घेऊन येणारी बायको मला दिसली हो चौदावा <laughs> चहा देत ती मला म्हणाली की अजून तिथे देऊ चौदावा चहा देत ती मला म्हणाली